इयत्ता दहावीची एकोणीसशे ब्याण्णवची बॅच स्नेह मेळावा आयोजित करताय, खूपच आनंदाची गोष्ट आहे. पुन्हा एकदा त्या जुन्या आठवणींना आपण या ठिकाणी उजाळा देत आहात. पुन्हा एकदा त्या बालपणीच्या आठवणींना आपण आठवत आहात. ते स्मृतीमध्ये असलेले दिवस आजही पुन्हा तुम्हाला आठवतात. ते वर्गामध्ये येणारे शिक्षक, त्यांनी केलेलं अध्यापन, आपल्या शाळेची असणारी दयनीय अवस्था, गावाच्या चार कोपऱ्यामध्ये असणारे चार वर्ग, एस टी स्टँड जवळ त्या ठिकाणी दहावीचा वर्ग, हेड ऑफिस, बळीदादांच्या घरी असणारा नववीचा वर्ग, त्यानंतर खाली डेअरी सोसायटीमध्ये असणारा आठवीचा वर्ग आणि त्या ठिकाणी बौद्ध वस्तीमध्ये असणारी प्रयोगशाळा, अशी गावाच्या आणि क्रीडांगण गावाच्या बाहेर अशी असणारी आपल्या शाळेची दयनीय अवस्था. आणि अशा अवस्थेमध्ये आपण सर्व विद्यार्थी शिकलेला आहात, त्या ठिकाणी ज्ञान अर्जन घेतलेलं आहे. अशा खडतर परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या गुरुवर्यांनी या ठिकाणी योग्य असं आपल्याला विद्यादान दिलेलं आहे आणि या मिळालेल्या दानाचा, या विद्येचा आपण या ठिकाणी सदुपयोग करून आपण प्रत्येकजण उचित असं कार्य या समाजामध्ये आपलं कार्य कर्तृत्व या ठिकाणी सिद्ध करत आहात. तेव्हा आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत होत आहे. पाटील दरबार या ठिकाणी प्रशस्त हॉलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि सर्व आमची वाहून प्यारा तूच मला यारा, तुझ्यावर वारून झेलीन मी, हिम्मत कोणाची वार करण्याची, धडाके टक्कर देऊ आम्ही. हे माझी तुझी हा तुझी माझी, अरे माझी तुझी हा माझी तुझी आणि माझी, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. सुटेल का रे हात दोस्तीचा, नाही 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 नाही. फुटेल का रे माझा यारा, नाही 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 नाही. ही तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही तुटायची नाही. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बसून घ्यायचं आहे. बस बस. या बाजूनं स्टेजच्या उजव्या बाजूनं येऊ दे सर. ज्यांनी आपल्याला ज्ञानाचे धडे हे दिलेत असे आपले आदरणीय गुरुवर्य या ठिकाणी श्री बाळसिद्ध हायस्कूल पिंपरी याचे मुख्याध्यापक या ठिकाणी वाणी सर, त्याचबरोबर या ठिकाणी वाय एस देशमुख मॅडम, त्यानंतर सन्माननीय श्री जाधव सर झालेला आहात. खऱ्या अर्थानं मनापासून दिलेली हाक ही प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचते आणि म्हणूनच आपण सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहात. मनस्वी स्वागत होते आपले या गीत गीताच्या माध्यमातून. हे भावगीत आपल्यासाठी सादर होतंय, सांग कधी कळणार तुला, महेंद्र कपूर आणि सुमन कल्याणपूरकर यांचं हे गीत.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो. क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
आपण प्रमुख पाहुणे म्हणजेच आपले जे गुरुवर्य आहेत त्यांच्या ठिकाणी सत्कार करणार आहोत. सत्कार करण्यासाठी ज्यांची नावं घेतली जातील त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. सत्कारात एक शाल, श्रीफळ आणि एक एस एस सी बॅच यांची आठवण म्हणून एक फ्रेम फोटो प्रत्येक शिक्षकांना या ठिकाणी दिला जाणार आहे. सर्वप्रथम आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आपले गुरुवर्य Shri S S Mane sir यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. सत्कार करण्यासाठी दत्तात्रय पिसाळ, आप्पा सोनावले आणि लक्ष्मण कनसे यांनी वरती यायचं आहे. टाळ्यांचा प्रचंड प्रतिसाद आला पाहिजे. आपल्या गुरूंचं या ठिकाणी सत्कार होत आहे. गणित विषयाचे अध्यापन करत होते. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला ते गणित हा विषय शिकवत होते आणि सर्वांनी नको एवढा मार खाल्लेला आहे, नको एवढा, कारण त्यावेळेला छडी शिक्षकांच्या हातात होते. आता छडीपासून विद्यार्थी दूर गेलेले आहेत. आता छडीबिना शिक्षण चालू झालेलं आहे. याच्यानंतर श्री जाधव सर यांचा सत्कार करण्यात येत आहे. सत्कार करण्यासाठी शिवाजी जाधव, संदीप पवार आणि शंकर पवार यांनी वरती यायचं आहे. याच्यानंतर श्री राजेश सर यांचा ठिकाणी सत्कार होत आहे. सत्कार करण्यासाठी नामदेव सुतार, श्रीकांत फडतरे, दादासो पवार यांनी यायचं आहे. अजून एक मंगल शिंदे, आशा निकम यांनी यायचं आहे. मॅडमने सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला मराठी विषयाचं ज्ञान दिलेलं आहे आणि शेवटपर्यंत ते न विसरण्यासारखं आहे. अतिशय शिस्तप्रिय म्हणून मॅडम ओळखले जातात. त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. टाळ्यांचा आवाज येत नाही, पुन्हा टाळ्या वाजवायला आपणापाशी वेळ नसणार नाही. आणि असे स्टेजवरती गुरुवर्य आपण पुन्हा एकत्र इच्छुक असेल त्यांनी या आणि आपले मनोगत व्यक्त करा. कुणाचीही नावे घेतली जाणार नाहीत, क्रमाक्रमाने या. का नावे घेऊ? बरं ठीक आहे.
आणि आपण बघा, आपण शाळेत जातो, जसं की तुपे सरांनी सांगितलं, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा श्लोक आपण शाळेत गेल्यानंतर पहिलीमध्ये गेल्यानंतर ऐकतो. त्यावेळेस आपल्या वेळेस बालवाडी अंगणवाडी ही संकल्पना नव्हती. आपण डायरेक्ट पहिलीमध्ये शाळेत जायचो आणि त्यावेळेस हा श्लोक ऐकल्यामध्ये ह्या श्लोकामध्ये किती काही सांगितले आहे गुरुबद्दल. गुरु म्हणजे सगळं विश्व, विश्व सगळं सामावलेलं आहे. आणि गुरु म्हणजेच गुरुर ब्रह्मा विष्णू महेश याची यांची उपाधी या गुरुजनांना दिलेली आहे. आज त्या गुरूंचं आपले आपण प्रत्यक्ष दर्शन घेतलं, धन्य झालो या जीवनामध्ये. आणि काय दुसरं असतं सांगा तुम्ही. गुरूंचं दर्शन हे फार महत्त्वाचं असते. आणि त्या गुरूंनी आपल्याला ज्ञानाची शिदोरी दिली आणि ती शिदोरी घेऊन आपण आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जो तो पारंगत झालेला आहे. ते कोणतंही क्षेत्र असू द्या, अगदी शेतकरी असू द्या, अगदी गृहिणी असू द्या, गृहिणीची पण जो रोल आहे तोही एक तारेवरची कसरत आहे. गृहिणी तरी कमी समजू नका. आपण त्यांनी दिलेल्या ज्ञानाच्या शिदोरीवरच आपण आकाशात उंच भरारी केली असेल. सरांच्या बाबतीत म्हणावं तर सांगावं तेवढं कमीच आहे. की माने सरांचा एकही विद्यार्थी असा नसेल की म्हणजे मार खाल्ला नसेल, पण ते मार आपल्यासाठी कशासाठी होता?
नाही का, ते आपल्याला आपण आता या जीवनामध्ये कळतंय कळतंय म्हणजे आपण कशासाठी हे केलं, पण ती शिस्त आणि तो जबाबदारपणा आणि ती त्यावेळीची शिक्ष शैक्षणिक पद्धत खूप अतिशय म्हणजे म्हणजे स्मरण स्मरणीय आहे आणि प्रेरणादायी आहे. ती त्यावेळेस आपल्या वेळेस आपल्या शाळेची अवस्था काय होती जरा लक्षात घ्या. आपलं ऑफिस कुठल्या साईडला, आपलं ग्राउंड एका साईडला, आपण आपले बाकीचे दोन वर्ग एका साईडला, अशा परिस्थितीतून त्यांनी जेव्हा आपले तास व्हायचे, म्हणजे असला पाऊस असायचा, पावसामध्ये आपल्या गावामध्ये तेव्हा सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते नव्हते आणि त्या चिखलातून अक्षरशः तेव्हा कुणाकडे बाईक वगैरे म्हणजे असेल नसेल, परंतु ते या वर्गातून त्या वर्गात जा जायच्या वेळेस ते पायी पायी चालत जायचे आणि तो तो आपला असणारा पिरियड अटेंड केला जायचा. अहो किती तारेची कसरत होती त्यावेळेस, बघा ना तुम्ही. आत्ता होते का? आत्ताचे शिक्षक असं करू शकतील का सांगा तुम्ही? आणि त्या किती त्यांनी त्यावेळेस स्ट्रगल केला असेल आपल्या आपल्या यशासाठी, आपण एक चांगल्या ह्याच्यामध्ये भरारी घेण्यासाठी आपल्याला किती त्यांनी मार्गदर्शन केलं असेल. वेळोवेळी त्यांना कोणत्याही मुलावर कोणताही प्रसंग आला तरी वैयक्तिक जबाबदारीने त्यांनी तो फॉलो केला आहे. आणि भोसले सरांचं पण, भोसले सर आणि माने सर आणि जाधव सर, कदम सर यांची टीचिंगची पण पद्धत किती म्हणजे प्रत्येक मुलीला घरोघरी पोचवायला यायचे. विचार करा या गोष्टींचा. मला सांगा तुम्ही, वेळेव्यतिरिक्त आज कोणी सुद्धा काम करायला तयार नसते. वेळ काय असते शाळेची, त्या व्यतिरिक्त कोणीही काम करायला तयार नसते. आजकालची शैक्षणिक पद्धत अशी आहे. परंतु त्यावेळेस त्यांनी म्हणजे यांचं सर्वांचं त्यांना तसं सांग सांगणं असल्यामुळे किंवा सरांचं बाबा प्रत्येक मुलीला म्हणजे तिच्या घरी पोहोचवण्याची जबाबदारी हे दिलीप सरांनी सॉरी दिलीप काकांनी ते त्यावेळेस आपल्याला ते श्रेय दिलं होतं. तर म्हणजे बोलावं तितकं सरांच्याबद्दल आणि पूर्ण शाळेबद्दल कमीच आहे. म्हणजे शाळेसाठी अतोनात कष्ट घेतलं, खूप स्ट्रगल केला, पूर्ण म्हणजे जीव ओतून म्हणतात ना, जीव ओतून त्यांनी टीचिंग करण्याचा प्रयत्न केला, जीव ओतून. आणि त्याचमुळे आज प्रत्येकजण आपापल्या म्हणजे आपापल्या बौद्धिक कुवतीनुसार आणि आपल्या प्रारब्धानुसार जो तो आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये पारंगत झालेला आहे. अगदी ते शेतीचं क्षेत्र असू द्या, शेतीचं क्षेत्र असलं तरी पण आज शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. आज इन्स्टंट असतं ते आपण किती दिवस खाणार आहे मला सांगा. शेतकऱ्याने जर शेती नाही पिकवली तर आप कुठून खाणार आहे, म्हणजे असा विषय आहे. पण शेतकरी जरी बहुतांशी आहेत की साईड बिझनेस आहेत कोणाचे, कोणी शेती, आणि शेती आम इकडच्या भागची शेती खूप चांगली आहे. आता जसं की मी माण तालुक्यात राहते, आमचा हा दुष्काळग्रस्त भाग आहे, परंतु इकडची शेती म्हणजे कुठंतरी माणसाला चार पैसे देणारी आहे. आणि त्या शेतीमध्ये माझा म्हणजे माझ्या वेळेचे बॅचेसमधले आहेत, तरी कमी समजू नका, शेतकरी हा जगाचा पोशिंदा असतो. त्यामुळे आणि घरचा रोल करणाऱ्या गृहिणी यांची तरी काय बारकी कसरत नसते, ती तारेवरची कसरत असते त्यांची. त्यामुळे कुणीच म्हणजे असं कोणाला म्हणजे असं मी या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात आहे असं काय नाही, ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार जो तो गेलेला आहे. आणि मी जी काय आज बोलत आहे ते सर्व माझ्या गुरुजनांच्या दिलेल्या आशीर्वादामुळेच मी बोलते आहे. कळत न कळत माझ्याकडून थोडंसं काय एखादा अपशब्द गेला असेल तर मी त्याच्यासाठी क्षमस्व आहे. परंतु मला मी लिहून काही आणलेलं नाही, मला जेवढं जमेल तेवढं मी बोलण्याचा प्रयत्न केला आहे. पण ते सगळे गुरुजनांचेच माझ्यावर जे असणारे आशीर्वाद आहेत आणि त्यांच्या ज्ञानामुळेच मी हे तर बोलू शकते. म्हणजे आपण स्टेजवर बोलायचं सहजासहजी शक्य होत नाही. मी मला मला कॉन्फिडन्स नव्हता की मी एवढं बोलू शकेन म्हणून, पण माहीत नाही मी माझे माझे बोलतेच आहे बोलतेच आहे. म्हणजे मला अजून खूप बोलावंसं वाटतं, कारण आपल्याला जी त्यावेळेची जी म्हणजे सरांची दिलेली आपल्याला जी शिकवण किंवा सरांनी आपल्याला दिलेले मार्गदर्शन खूप मोलाचं आहे, खूप म्हणजे खूप मोलाचं ठरलं आहे. आणि जो प्रत्येकजण त्याच्यामध्ये तो सा समाविष्ट झालेला आहे. असो तर या म्हणजे या कार्यक्रमासाठी त्यांच्या प्रत्येकजण म्हणजे सरांचं पण प्रत्येक आताचे सर आपण म्हणजे घरी आहेत आता सध्या रिटायर झालेत सर्वजण, तरी पण त्यांच्या डेली शेड्यूलमधून त्यांनी वेळ काढून आपल्यासाठी इथपर्यंत आले, आपल्या भेटी झाल्या, आपण एकमेकाशी बोललो. हा आपला अगदी आपल्यासाठी आज पर्वणीचा दिवस आहे आणि ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो आज आपण त्याचा म्हणजे प्रत्यक्ष.